आज 17 नोव्हेंबर. संपूर्ण महाराष्ट्राचे आणि देशाचे राजकारण ढवळून काढणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी. बाळासाहेब आज आपल्यात नाहीत, पण त्यांची विचारसरणी, ज्वलंत राष्ट्रवाद आणि त्यांची अनेक स्वप्न आजही प्रेरणा देत आहेत. बाळासाहेबांनी अनेक दशकांपूर्वी पाहिलेलं एक स्वप्न होतं, ते म्हणजे कलम 370 हटवण्याचं. हे कलम देशाच्या संविधानातील अडथळा आहे अशी त्यांची स्पष्ट भूमिका होती. आणि आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आपण पाहणार आहोत बाळासाहेबांचे हे स्वप्न भारतीय जनता पक्षानं कसं पूर्ण केलं. मोदी सरकारनं 5 ऑगस्ट 2019 रोजी घेतलेल्या एका ऐतिहासिक निर्णयाने बाळासाहेबांच्या वैचारिक प्रवासाचा विजयी अध्याय कसा लिहिला गेला, कलम 370 नेमकं काय होतं आणि ते रद्द झाल्यानंतर देशात काय बदललं, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. नमस्कार, मी प्राची शिरकर आणि आपण पाहत आहात Prahaar Newsline. काही स्वप्न केवळ राजकीय इच्छाशक्ती नसतात, तर ती राष्ट्रीय अस्मितेचा हुंकार असतात. एका मराठी वाघानं अनेक दशकांपूर्वी पाहिलेलं एक स्वप्न होतं, जे आज देशाच्या इतिहासात नोंदवलं गेलंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची ही दुर्मिळ मुलाखत, जिथे त्यांनी अतिशय स्पष्टपणे आपली भूमिका मांडली होती. कलम 370 हे रद्द झालं पाहिजे हे त्यांचं केवळ मत नव्हतं, तर काश्मीरच्या पूर्ण राष्ट्रीय एकात्मतेचं ते स्वप्न होतं. बाळासाहेबांचा प्रखर राष्ट्रवाद आणि हिंदुत्वाची भूमिका नेहमीच काश्मीरच्या मुद्द्यावर ठाम राहिली. हे कलम म्हणजे देशाच्या संविधानातील अडथळा आहे, ज्यामुळे काश्मीरचा विकास आणि तेथील नागरिकांचा भारतीय प्रवाहात सहभाग थांबला आहे, अशी त्यांची धारणा होती. गेली अनेक दशके भारतीय जनता पक्षानं देखील त्यांच्या राजकीय विचारधारेत या कलमाला विरोध केला. भाजप आणि शिवसेनेची युती असो व राजकीय भूमिका, कलम 370 रद्द करण्याच्या मुद्द्यावर दोघांची भूमिका नेहमीच एक आणि अटळ राहिली आणि अखेर तो ऐतिहासिक दिवस उजाडला. 5 ऑगस्ट 2019 पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं कलम 370 रद्द करण्याचा धाडसी आणि निर्णायक निर्णय घेतला. एका क्षणात काश्मीरला मिळालेला विशेष दर्जा संपुष्टात आला आणि ते भारतीय पूर्णत्व अविभाज्य अंग बनलं. बाळासाहेबांनी पाहिलेलं स्वप्न भाजपने पूर्ण केलं. हे कलम हटवल्यामुळं आता काश्मीरमध्ये देशाचे सर्व कायदे लागू झाले, विकासाचा मार्ग मोकळा झाला आणि स्थानिक नागरिकांच्या आशा आकांक्षांना पंख मिळाले. हा केवळ राजकीय निर्णय नव्हता, तर एका वैचारिक प्रवासाचा विजय होता. कलम 370 म्हणजे काय तेही पाहूयात. कलम 370 हे एक भारतीय संविधानातील कलम होतं, ज्याने जम्मू आणि काश्मीर राज्याला विशेष दर्जा दिला होता. या कलमामुळे जम्मू आणि काश्मीरला त्यांची स्वतःची राज्यघटना आणि वेगळा ध्वज ठेवण्याची परवानगी होती. तसंच संरक्षण, परराष्ट्र व्यवहार आणि दळणवळण वगळता इतर सर्व बाबींमध्ये स्वतःचे कायदे करण्याचा अधिकार होता. हे कलम 5 ऑगस्ट 2019 रोजी रद्द करण्यात आलं, ज्यामुळे जम्मू आणि काश्मीरचे दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये विभाजन झालं. बाळासाहेबांच्या मन की बातला भाजप सरकारनं दिलेल्या या ऐतिहासिक मूर्त स्वरूपाबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वपूर्ण राजकीय विश्लेषणासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.